आयुक्तालयामध्ये अंमली पदार्थ याच्याविरुद्ध फार मोठी एक टास्क चालू आहे. त्याप्रमाणे तुळींज पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना काल 16/5/2025 रोजी एक 5-6 वाजेच्या दरम्यान अशी खबर मिळाली की अंशित प्लाझा, प्रगतीनगर, नालासोपारा या ठिकाणी एक विदेशी महिला विनापरवाना वास्तव्य करत आहे. तर गुप्त बातमीदाराकडून ती माहिती मिळाल्यावर आमच्या पोलीस अधिकारी, अंमलदार आणि आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन चौकशी केली. ती महिला आम्हाला मिळून आली. त्या महिलेची घरामध्ये आम्ही झडती घेतली असता तिच्याकडे 5,60,42,000 किमतीचा आणि 2 किलो 800 ग्रॅम वजनाचा MD हा अंमली पदार्थ मिळून आलेला आहे. तिच्यावर तात्काळ आम्ही तो मुद्देमाल ताब्यात घेतला आणि पोलीस ठाण्यामध्ये आणून गुन्हा नोंद केलेला आहे. यामध्ये माननीय पोलीस आयुक्त, माननीय ॲडिशनल CP साहेब, माननीय DCP zone 2 आणि 3 तसेच ACP Tulinj यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आम्ही मागील 4 महिन्यामध्ये तुळींज पोलीस स्टेशनने अशा प्रकारच्या विविध कारवाया करून 6 नायजेरियन परकीय नागरिकांच्यासह 9 व्यक्तींना आम्ही अटक केलेलं आहे. 11 कोटी रुपयाचा तब्बल अंमली पदार्थ ड्रग्स आम्ही जप्त केलेला आहे. तसेच 5 लाख रुपयापेक्षा जास्त किमतीचा गुटखा आणि 2 लाखापेक्षा जास्त किमतीची अवैध दारू आम्ही पकडलेली आहे. या मोहिमेअंतर्गत आम्ही पोलीस ठाणे हद्दीमध्ये राहणारे तब्बल 85 व्यसनाधीन इसमांवर देखील कारवाई केलेली आहे. माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कारवाई करत आहोत. आम्ही नागरिकांना आवाहन करतो की अशा कोणत्याही प्रकारची जर खबर मिळाली तर कृपया पोलिसांना सहकार्य करा, कारण तरुण वर्ग या नशेच्या आहारी जाऊन समाजाचे फार मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे त्या कारणाने पोलिसांना सहकार्य करा आणि अंमली पदार्थ मुक्त असा हा विभाग करण्याच्या दृष्टीने पोलीस नक्कीच पुढचं पाऊल टाकत आहे.
सर, या ठिकाणी ही जी महिला आहे ही कुठे राहत होती आणि तिला आसरा कोणी दिला होता, त्यांच्यावर काय कारवाई करणार आहात?
हे सदरची महिला ही भाडेतत्वावर राहत होती. तर त्या ठिकाणी जे घरमालक आहेत त्यांच्यावर देखील आम्ही आमच्या आदेशांचं, शासकीय अधिकाऱ्याच्या आदेशाचं उल्लंघन केलेलं आहे, म्हणून त्यांच्यावर देखील आम्ही गुन्हा दाखल करत आहोत.
या महिलेचा बॅकग्राऊंड काय आहे?
ही महिला घाना देशाची आहे. तिच्याकडे पासपोर्ट वगैरे मिळालेला आहे. तर त्याप्रमाणे त्या कायद्यांतर देखील आम्ही तिच्यावर कारवाई करीत आहोत. तिचं नाव रीटा फॅटी कुबेरवेली असं आहे. 26 वर्षाची महिला आहे ती आणि या गुन्ह्यामध्ये आणखीन काही लोकांचा सहभाग असल्याचं दिसून येत आहे.
यामध्ये किती लोक सहभागी आहेत? अजून तिचे कोणी साथीदार आहेत, त्यांना कोणी पकडण्यात आलेलं काय संशयित वगैरे आहेत का?
या गुन्ह्यामध्ये त्या महिलेव्यतिरिक्त तिचा मित्र, त्याचा सहभाग असल्याचं निष्पन्न होत आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
किती दिवसाची रिमांड भेटलेली आहे?
त्याला 23 तारखेपर्यंत रिमांड भेटलेली आहे. 23 तारखेपर्यंत त्याच्याकडे आम्ही चौकशी करून पुढे देखील माननीय कोर्टाला विनंती करून तिचा रिमांड वाढवून या गुन्ह्याच्या मुळाशी आम्ही जाणार आहोत.
यापूर्वी कोणते गुन्हे दाखल आहेत या महिलेवरती असं काही?
नाही, अशी कोणती माहिती अद्यापपर्यंत मिळालेली नाही.
हिंदी.